भोगा कर्माची फळ भोगा. डॉक्टरीन पाहिजे नव का तुम्हाला? तिनं जट कापली, जट, देवीची जट. देवी सोडणार नाही. ती काय साथ आहे काय? ही साथ नव, देवीचा कोप आहे, कोप, कोप आहे यो.
वय वय कोप आहे कोप.
देवीचा कोप झालाय,
गावकरी मंडळींनी माझं म्हणणं ऐकलेलं नाहीये. आता भोगा भोगा त्याची फळ.
देवी सोडणार नाही.
देवीला शांत केली पाहिजे.
जट कापली आहे, जट.
डॉक्टरनी ना डॉक्टरनी ना चट कापलेली आहे. ती डॉक्टरीन पापी आहे, पापी पापी आहे डॉक्टरीन पापी. थांबे लक्ष्मी, कुठे निघालीस तो?
अहो डॉक्टरकडे निघाली ती.
डॉक्टरीकडे जायचं नाही सांगून ठेवतो.
अजिबात नाही.
कळत कसं नाही? हा समजा कोप आहे, देवीचा कोप आहे.
हा कोप आहे.
मागा फिर, मागा फिर, फेर मागा.
फिर मागा. बस झालं.
बंद बंद कराही समजी नाटक सांगून ठेवतोय.
तुझ्या पापाची फळं गावाला भोगायला लागत्यात. या सगुनीची जट कापलीस म्हणून देवीचा कोप झालाय. देवीचा
वय वय कोप झालाय देवीचा.
देवीचा कोप हिच्या औषधाला शांत होईल का?
हे कळत नाही या बायांना. ही बाया नरकात ढकलते यांना, नरकात.
माग फिरा, माग फिरा, नाही तर देवी माफ नाही करणार.
हम्म, थोबाड काय बघताय आमचा? चला उठा की,
उठा उठा उठा.
उठा हलवा.
आता काय सर्वनाश हुयाची वाट बघतीयस की काय? अरे उठ केले का?
नाही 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 नाही, या डॉक्टर बाईच्या हातनं याला मरायचं दिसतंय. बस बाबा, हिथंच बस. अरे उठ,
अरे उठ, निघ.
चल निघ की.
थांबा.
अहो मला त्यांच्यावर औषध उपचार करू दे. अहो माझं ऐका.
अहो नाही, हा देवीचाच कोप आहे.
अहो हा देवीचा कोप नाहीये.
अहो बाई बाई, आज जायचं नाही.
अहो माझं ऐका, त्यांच्यावर औषध उपचार करू दे.
आज जायचं नाही. अहो नाही, नाही जायचं.
अहो माझं ऐका. अहो माझं ऐका, हा देवीचा कोप नाहीये, हा रोग आहे, रोग. हा अस्वच्छतेमुळे येतो. माझं ऐका, मी वाचू शकते तुम्हाला. या रोगाचं माझ्याकडे औषध आहे. देवी तुमच्यावर कोपलेली नाहीये. देवीला तुम्ही आई म्हणता ना, आई कधी मुलाचा जीव घेते का? तुम्ही माझं ऐकत का नाही? अहो माझं ऐका, मी तुम्हाला वाचवू शकते. मला औषधोपचार करू दे. माझं ऐकत का नाही तुम्ही? माझं ऐका.
मी अंगारा लावतोय, काळजी करायची नाही. हे डॉक्टरनीचं काम नाही. चिमण्या मांत्रिक तुला बरं करीन, चिंता करायची नाही.
No! No!
शिवा, मी त्यांना वाचवू शकते रे. बघ, मंगला बरी होते हळूहळू. लोक माझं काय ऐकत नाहीत शिवा. मी त्यांना वाचवू शकते शिवा. तू गावातल्या लोकांना जाऊन सांग. शिवा जा ना, शिवा जा, जा शिवा जा. गावातल्या लोकांना जाऊन सांग, मी त्यांना वाचवू शकते.
माझं ऐकतील असं वाटतंय तुम्हाला?
शिवा, मला आताच्या आता मुंबईला निघावं लागेल.
थांबा मॅडम, जाऊ दे त्यांना आत.
May I come in sir?
Yes. हो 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 डॉक्टर प्रेरणा सरदेसाई. हो सॉरी सॉरी, सरदेसाई नाही, डॉक्टर प्रेरणा. या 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 डॉक्टर प्रेरणा, काय सेवा करू?
सेवा नाही मुख्यमंत्री साहेब, कर्तव्य. तुम्ही तुमची कर्तव्य करावी तसं निवेदन घेऊन आली आहे.
हो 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 म्हणजे आज तुम्ही आम्हाला आमच्या कर्तव्याची जाणीव करून देण्याकरता आला आहात.
कवडेवाडीत रोगाची साथ आली आहे, लोक मरतायत तिथं.
काय घेणार? चहा, कॉफी?
अख्ख्या गावाला स्मशानकाळ आली आहे. एकही घर असं नाही की जिथं मृत्यू झाला नाही.
थंड घेणार का? मंत्रालयाच्या कॅन्टीनमध्ये लस्सी चांगली मिळते.
कवडेवाडीला लवकरात लवकर शासनाची मदत मिळाली पाहिजे मुख्यमंत्री साहेब.
कवडेवाडी, कवडेवाडी कुठेतरी नाव ऐकल्यासारखं वाटतंय. कुठल्या तरी गावाचं नाव आहे ना? हं?
कवडेवाडी फक्त गावाचं नाव नाही मुख्यमंत्री साहेब, सामाजिक परिस्थितीचं नाव आहे. म्हटलं तर कवडेवाडी एका गावाचं नाव, म्हटलं तर कवडेवाडी या राज्याचं नाव. फरक फक्त एकच दिसतोय मला, तिथं पाटील आणि इथे एक मुख्यमंत्री.
वा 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 वा. <laughs> डॉक्टर प्रेरणा यांचं नवीन रूप, सामाजिक विचारांना पॉलिटिकल अँगल. चांगलं आहे, चांगलं आहे. आमच्या पार्टीचं तिकीट हवं का तुम्हाला?
कवडेवाडीला लवकरात लवकर वैद्यकीय मदत पोहोचली पाहिजे. उशीर झाला तर तिथे एकही माणूस जिवंत राहणार नाही.
विधानसभेच्या अधिवेशनाला जायचं, तिथं उशीर होईल.
नागरिकांच्या जीवापेक्षा तुम्हाला अधिवेशन महत्वाचं वाटतं?
होय.
बाबा,
आता बाबा म्हणून हाक मारलीस म्हणून बापाच्या नात्यानं बोलतो, मुख्यमंत्री म्हणून नाही बोलत. आता बस झालं, परत या इकडे, बस झालं.
बाबा, कवडेवाडीतील लोक मरतायत.
कवडेवाडी, कवडेवाडी.
हे जे खूळ आहे ना समाज सुधारणेचं, त्याचा काही उपयोग नाहीये. जगामध्ये मोठमोठ्या लोकांनी हे करून पाहिलंय, काही उपयोग झाला नाही. तू काय करणार आहेस? तू हरलेली आहेस. शेवटी मदतीला माझ्याकडे जावं लागलं की नाही? माझ्याकडे जावं लागलं ना.
पण बाबा, एक बाप म्हणून तुम्हाला जशी माझ्या आयुष्याची काळजी वाटते तशी एक मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कवडेवाडीच्या लोकांची काळजी का वाटत नाही? कवडेवाडीसाठी शासनाची काही कर्तव्य आहेत की नाही? या राज्याचे नागरिक म्हणून त्या लोकांचे काही अधिकार आहेत की नाही?
डॉक्टर प्रेरणा, तुम्ही खूप थकलेले आहात असं मला वाटतंय. तुम्ही आता घरी जा जरा, आपल्या स्वतःच्या, आणि आराम करा.
मी घरी जायला आले नाही बाबा, एका मुख्यमंत्र्याला त्याच्या कर्तव्यांची जाणीव करून द्यायला आले.
माझी मुलगी आहेस ना, म्हणून या सीएमच्या केबिनमध्ये येऊ शकलीस, लक्षात ठेव, कळलं का? सामान्य मुलगी असतीस ना, मंत्रालयाच्या गेटमधून आत येताना त्रास झाला असता. इतकं सोपं नाहीये की कुणी उठावं आणि सीएमच्या केबिनमध्ये घुसून त्यांना त्यांची कर्तव्य सांगावे आणि हुकूम करावा की आमच्या गावात माणसं मरतात, शासनाची मदत घेऊन या. इतकं सोपं नाहीये. तुझा बाप मुख्यमंत्री आहे हे तुझं नशीब समज.
माझे वडील या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, हा क्षुल्लक योगायोग आहे बाबा.
योगायोग क्षुल्लक नाहीये, योगायोग सुदैवी आहे.
अजून तरी सुदैवी म्हणता येणार नाही, पण सुदैवी होऊ शकतो. माझ्यासाठी नाही, कवडेवाडीच्या लोकांसाठी.
प्रेरणा, तुला तुझा मुख्यमंत्री बाप हवा आहे का त्या दरिद्री गावातले ते दरिद्री लोक हवे आहेत ते ठरव.
मुख्यमंत्री बापामध्ये मला गोर गरिबांसाठी पितृत्व जागा जायला पाहायचंय.
मला माझ्या मुलीनी मुख्यमंत्र्याच्या मुलीला शोभेल सरायला हवंय, सगायला हवंय, समजलं? तू एका राज्याच्या मुख्यमंत्र्याची मुलगी आहेस, कळलं?
आज मी तुमच्या समोर कवडेवाडीच्या लोकांची प्रतिनिधी म्हणून उभी आहे.
हो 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 हो, मग कठीणच आहे, मग कठीण आहे. मग असं करा डॉक्टर प्रेरणा, सेवाभावी डॉक्टर प्रेरणा, आपलं जे काही निवेदन असेल ते जरा लेखीच द्या. हं? पण एक लक्षात ठेवा, शासनाची काम करण्याची स्वतःची एक वेगळी पद्धत असते, एक प्रोसिजर असते. तुम्ही एवढ्या शिकल्या सवरलेल्या, तुम्हाला कळायला पाहिजे. हं? काय असेल ते लेखी द्या, बाहेर आमचे पी आहेत त्यांच्याकडे द्या, तेव्हा जमेल तेव्हा बघू.
पण तोपर्यंत खूप उशीर होईल सीएम साहेब.
मलाही उशीर होतोय डॉक्टर प्रेरणा, मलाही उशीर होतोय.
कवडेवाडीला लवकरात लवकर सरकारी मदत पोहोचली पाहिजे, नाहीतर अनर्थ होईल सीएम साहेब, नाहीतर अनर्थ होईल.